नमस्कार मित्रांनो, ए जे करिअर अकॅडमीमध्ये सर्वांचे स्वागत आहे. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकन प्रेस प्रेस करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, आता आपण नवीन प्रकरण चालू करत आहोत, शेकडेवारी. प्रकरण सोपंच आहे, पण तुम्हाला मी ह्याच्यामध्ये दोन ट्रिक देणार आहे. तर त्या दोन ट्रिकनुसार तुम्हाला जी सोपी पद्धत वाटेल त्याच्यानुसार तुम्ही गणित सोडवू शकता. चला तर आपण गणिताला सुरुवात करूया. बघा, पहिलाच प्रश्न काय आहे, एक हजारचे पंधरा टक्के किती? बघा मित्रांनो, प्रश्न खूप सोपा आहे. ह्यांनी आता मी <clears throat> सध्या गणित ही सोप्याकडून आपण कठीण पायरीकडे आपण जाणार आहोत. तर सध्या आपण सोपी सोपी गणित घेणार आहोत. बघा, एक हजारचे पंधरा टक्के किती? पर्याय बघा, पहिला पर्याय शंभर, दुसरा दीडशे, तिसरा दोनशे आणि चौथा अडीचशे. मित्रांनो, हे गणित सोडवणे सुद्धा आपल्याला दोन पद्धती आहेत, बरोबर? आपण त्याला म्हणतो टाईप म्हणतो, बरोबर? पद्धत म्हणजे टाईप. तर आपण दोन पद्धतीने हे गणित सोडवू शकतो. ठीक आहे, तर तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही गणित सोडवू शकता. बघा, आता पहिली पद्धत बघा काय आहे, काय करतो आपण, एक हजारचे पंधरा टक्के किती असं सांगितलेलं आहे. तर अगोदर काय करणार, एक हजार आपण लिहून घेणार. बघा, आपण पद्धतीला सुरुवात करूया. एक हजार लिहून घेतले. बघा आता काय सांगितलंय, एक हजारचे पंधरा आणि हे असं चिन्ह म्हणजे ह्याला आपण टक्के म्हणतो, बरोबर आहे? तर काय करणार, गुणिले पंधरा म्हणले तर पंधरा वरती आणि छेदात किती करणार, टक्के म्हणजेच शंभर येतात छेदात, टक्के म्हणजेच छेदात शंभर येतात. एवढं हे आपलं अशा प्रकारे प्रकरण समीकरण तयार झालेलं आहे आणि हे आपल्याला आता सोडवायचंय. हे सोडवले की आपल्याला पहिल्या पद्धतीने उत्तर निघून जाईल. ठीक आहे, तर सोडवायला घ्या. बघा काय करणार, ह्या दोन शून्याला हे दोन शून्य गेले म्हणजे छेदात फक्त एकच राहिला, मग अंशात किती आता राहिले, हे दहा आणि हे पंधरा, म्हणजेच दहा गुणिले पंधरा यांचा जो गुणाकार येईल ते आपलं उत्तर असेल. किती येऊ शकतो यांचा गुणाकार, तर पंधरा आणि दहा दीडशे, म्हणजेच दीडशे हे आपलं उत्तर आलेलं आहे. बघा, तर पर्याय क्रमांक दोन हा आपल्याला तिथं मॅच होतोय. मित्रांनो, ही झाली पहिली पद्धत. आता बघा दुसरी पद्धतीने आता आपण कसं करू शकतो. बघा, दुसरी पद्धतमध्ये एक तुम्हाला ट्रिक फक्त ध्यानात ठेवायची. बघा, तुम्हाला ही ट्रिक आयुष्यभर आणि पोलीस भरतीला प्रत्येक ट्रिकमध्ये तुम्हाला ही उपयोगी पडणार आहे. तर झटपट तुम्हाला दहा टक्के कुठल्याही संख्येचे दहा टक्के आणि एक टक्का तुम्ही लगेच काढू शकता. ती संख्या कितीही मोठी असू द्या, असं चार अंकी असू द्या, पाच अंकी असू द्या, सहा अंकी असू द्या, म्हणजे कितीही मोठी असू द्या, त्या संख्येचे तुम्ही दहा टक्के आणि एक टक्का लगेच तुम्ही काढू शकता, ते पण दोन ते तीन सेकंदात. आणि ज्यावेळेस तुम्हाला दहा टक्के आणि एक टक्का निघतो म्हणजे कितीही ऑड संख्या असू द्या, म्हणजे पंधरा टक्के असो, वीस टक्के असो, त्याचे तुम्ही लगेच उत्तर काढू शकता. बघा, तर ती उत्तर तुम्ही कसं काढू शकता बघा, उदाहरणार्थ बघा, आता इथे किती आहेत, हजार, बरोबर?
दहा हजारचे समजा तुम्हाला दहा टक्के जर काढायचे म्हणले, किती दहा टक्के जर काढायचं म्हणलं तर काय करणार? बघा हजारवर शून्य किती आहेत, एक दोन तीन, हा पड म्हणजे पहिला अंक धरून किती झाले टोटल चार झाले, बरोबर. तर काय करणार, ज्यावेळेस तुम्हाला दहा टक्के अशी संख्या विचारली का नाही, दहा टक्के काढायची, काय करायचं सरळ सरळ हा जो शेवट म्हणजे आपण कुठून सुरुवात करणार आहोत तर इकडून डावीकडून आपण सुरुवात करणार आहोत या बाजूने, बरोबर. तर ह्याच्या अलीकडे एक टिंब द्यायचा, म्हणजे काय द्यायचा, पूर्णांक द्यायचा, बरोबर. हा टिंब दिला म्हणजे इथं राहिले किती फक्त शंभर राहिले, म्हणजे हे निघाले तुमचे डायरेक्ट दहा टक्के. आणि समजा तुम्हाला सांगितलं एक टक्का जर काढा तर तुम्ही कसे काढणार? आता उदाहरणार्थ ह्याच्यात जर विचारलं की तुम्हाला एक एक टक्का जर काढायला लावला, एकच पर्सेंटेज जर काढायला लावलं तर तुम्ही कसं काढणार? आता इथं तुम्ही पॉईंट दिला का नाही, याच्याऐवजी तुम्ही दोन घर आता अलीकडे सरणार. बघा दहा टक्क्याला फक्त एकच घर सरायचं आणि एक टक्क्याला दोन घर अलीकडे सरायचं, म्हणजे इथं म्हणजे ह्याचं उत्तर किती येणार दहा. ही दुसरी पद्धत आहे, ही दुसरी पद्धत तुम्ही ध्यान ठेवा. आता काय करणार, सरळ सरळ आपण एक हजार घेणार, किती विचारल्यात पंधरा टक्के विचारल्यात, बरोबर. हे आपण गणित मांडून घेतलं. आता चला सोडवायला सुरुवात करू. काय करणार, अगोदर दहा टक्के काढणार. दहा टक्के म्हणजे किती काढणार, आता दहा टक्के काढायचं म्हणले की आपण इथं पॉईंट टाकला म्हणजे किती आले हो आपले शंभर आले, एवढं तर निघालं. आता दहा टक्के काढले म्हणजे ह्याच्यातले राहिले किती, फक्त पाच टक्के शिल्लक राहिले, पाच टक्के. आता काय करणार, पहिल्यांदा एक टक्का काढणार आपण. मग एक टक्का काढताना काय करणार, अलीकडे इथं पॉईंट देणार, म्हणजे किती निघाले, एक टक्क्याची किंमत किती आली दहा रुपये. मग आता किती आपल्याला पाच टक्के काढायचे, म्हणजे दहा पाचा पन्नास निघाले. वरती पाच टक्क्याची किंमत किती निघाली पन्नास. बघा बेरीज करा किती झाले दीडशे. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही दुसरं गणित सोडवू शकता. बघा मित्रांनो, तुम्हाला ही जर पद्धत सोपी वाटत असेल तर ह्याही पद्धतीने तुम्ही सोडवू शकता आणि ही पद्धत आहे ह्याही पद्धतीने तुम्ही सोडवू शकता. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही शेकडेवारी सोडवण्यास सुरुवात करावी. फक्त मी जी आता जी ट्रिक सांगितली त्या ट्रिक ट्रिकनुसार तुम्ही दहा टक्के आणि एक टक्का अगदी एक ते दोन सेकंदात तुम्ही काढू शकता. मित्रांनो आता दोन नंबरचे गणित आपण बघूया. गणित थोडेसे वेगळं आहे पण थोडंसं जरा फिरवून टाकलेलं आहे. बघा गणित काय आहे, आठशेचे एकशे छत्तीस म्हणजे किती टक्के, बरोबर आहे का? तर पर्याय बघा, पहिला पर्याय सोळा, दुसरा चोवीस, तिसरा सतरा आणि चौथा चौतीस. बघा मित्रांनो, आता मगाशी आपल्याला टक्केवारी आपल्याला काढायला सांगितली होती, म्हणजे आपण किती टक्के काय असे ते काढले. आता ऑलरेडी आपल्याला इथं संख्या दिलेली आणि ही संख्या ती आठशेचे किती टक्के होतात ते आपल्याला काढायचे. आता आपण मगाशी सांगितल्याप्रमाणे दोन्ही पद्धतीने आपण सोडू शकतो. तर चला आपण पहिली पद्धत आता चालू करूया. बघा काय सांगितले, कोणाचे टक्के सांगितले आठशेचे, म्हणून आठशे आपण पहिल्यांदा लिहून घेणार.
बरोबर, गुणिले कोणाचे टक्के सांगितले. आता इथं किती टक्के आहेत ते आपल्याला माहित नाही, म्हणून काय करणार आपण सरळ सरळ एक्स लिहून घेणार आणि छेदात शंभर, का तर टक्के काढायच्यात ना, टक्के काढायच्यात, बरोबर. आणि किती निघाली संख्या एकशे छत्तीस हे त्यांचं उत्तर आहे, बरोबर आहे का. तर ही आपली पहिली पद्धत आहे. या पद्धतीनुसार आता आपण सोडवूया. बघा काय करू शकतो आपण, आता ऑलरेडी यांनी उत्तर दिलंय, पण हे किती टक्के काढायचे हे आपल्याला काढायचंय. आता काय करणार बघा, इकडचं गुणिले ते इकडं भागुले होऊ शकतं, म्हणजे काय होणार, इकडचं आपण एक तर इकडून इकडे तर संख्या घ्यायची, नाही तर इकडून इकडे तर संख्या घ्यायची, म्हणजे आपल्याला एक्सचं उत्तर निघून जाईल. ठीक आहे, तर आपण काय करूया आता एक्स जसेच्या तसे आपण इथं ठेवूया. बघा एकशे छत्तीस जसे आहेत तसेच मी घेणार. आता हे खालचे शंभर काय होणार, वरती जाणार, म्हणून खालचे शंभर वरती, आणि जे वरचे जे आहेत म्हणजे इथं खाली एक असतो, काय नसतो म्हणजे खाली एक असतो, म्हणजे ही संख्या अंशात आली, म्हणजे आता हे आठशे काय होणार इकडे छेदात येणार. ठीक आहे, आता बघा आता भाग लावून घ्या, ह्या शून्याला ह्या शून्य, ह्या शून्याला ह्या शून्य. ठीक आहे, आता आठने इथं एक राहिला म्हणून आठने आता ह्या दोघांना भाग लावून घ्या. बघा साधा पण भागाकार जुळतो आणि असा पण जुळतो, पण आपल्या पद्धतीसाठी साधा भागाकार करून घेऊया. बघा किती, आठ एक आठ, आठ दोन सोळा, सोळा मोठी होती म्हणून आठ एके आठ, आठ आणि पाच तेरा, उरले पाच, उतरून घेतले सहा, आठी साती छप्पन. बघा उत्तर किती आलेलं आहे सतरा, म्हणजे ह्या एकची किंमत किती निघाली सतरा, म्हणजे उत्तर किती आलेलं आहे आपलं सतरा. पर्यायामध्ये सतरा कुठं आहे बघा, तिसऱ्या नंबरचा पर्याय इथे जुळलेला आहे. पण अजून आपण दुसरी जर पद्धत, आता बघा तुम्हाला मगाशी मी पद्धत शिकवली होती, त्या पद्धतीनुसार सुद्धा आता आपल्याला आपण सोडवू शकतो, बरोबर आहे का. तर चला तर मी तुम्हाला दुसऱ्या मेथडनुसार पण आता सोडून दाखवतो. बघा उत्तर कोणाचं विचारलंय, आठशेचे विचारले आहे ना, म्हणजे मेन संख्या आपली किती आली आठशे. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे काय करणार, आठशे दहा टक्के अगोदर काढून घेणार, बरोबर. दहा टक्के किती निघाले बघा, इथं पॉईंट दिला म्हणजे किती निघाले ऐंशी, बरोबर आहे का. दहा टक्के म्हणजे ऐंशी, पण आपल्याला किती संख्या कंप्लीट करायची हो छत्तीस. बघा आता एकशे छत्तीस वजा ऐंशी म्हणजे राहिले किती बघा, आपण ऑलरेडी दहा टक्के तर हे काढलेले आहेत, बरोबर आहे का, दहा टक्के काढलेले आहेत, म्हणजे उरलेले आपल्याला टक्के किती ते सापडतील, बरोबर आहे का. बघा सहाशे सहा, तेरातनं जर आठ गेले उरले पाच, ह्याच्याला दिले शून्य, म्हणजे किती राहिले फक्त छप्पन राहिले. मग आता काय करणार आपण, एक टक्का काढून घेणार. एक टक्का म्हणजे काय करणार, इथं पॉईंट देणार, बरोबर, म्हणजे दोन घरं अलीकडे सरणार, म्हणजे किती आलं एक, एक टक्का म्हणजे आठ आले, बरोबर का. मग आपल्याला किती करायचे तयार इथे छप्पन, म्हणजे आठी साती छप्पन, बरोबर. मग छप्पन्न म्हणजे किती झाले सात टक्के, बरोबर आहे का? मग हे दहा टक्के आणि हे साठ टक्के म्हणजेच बघा ऐंशी अधिक छप्पन्न किती झाले बरोबर एकशे छत्तीस. मग हे झाले दहा टक्के आणि हे झाले साठ टक्के, म्हणजे हे उत्तर किती आलं आपलं सतरा टक्के. असंही तुम्ही सोडवू शकता आणि असंही सोडवू शकता. तुम्हाला ही पद्धत बहुतेक सोपी वाटत असेल, पण ज्या वेळेस मोठी ज्यावेळेस संख्या येते त्यावेळेस तुम्ही दहा टक्के आणि एक टक्का करून तुम्ही लगेच उत्तर सोडवू शकता. बघा तुम्हाला जी पद्धत आवडेल त्या पद्धतीने तुम्ही हे गणित सोडवू शकता. बघा मित्रांनो, तिसऱ्या नंबरचे गणित, जसं दुसऱ्या नंबरचं गणित दिलेलं आहे तसं तिसऱ्या नंबरचं मी गणित घेतलं आहे, कारण तुम्हाला अजून जास्त एक्सप्लेन होऊ शकतं आणि लवकर आणि जास्तीत जास्त समजेल तुम्हाला गणित. त्यासाठी आपण तिसऱ्या नंबरचं गणित तसंच घेतलेलं आहे. बघा याच्यात पण आपण दोन मेथड वापरणार आहोत. मागे सांगितल्याप्रमाणे बघा काय सांगितलंय, पाचशे पैकी एकशे वीस म्हणजेच किती टक्के होय, बरोबर आहे का? पर्याय बघा, पहिला पहिला चोवीस, दुसरा पंचवीस, तिसरा एकवीस, चौथा बावीस. चला तर उत्तराला सुरुवात करूया. आता काय करणार, मागे सांगितल्याप्रमाणे आता काय करणार, कोणापैकी सांगितले म्हणजे पाचशे म्हणजे ही मेन संख्या आली, बरोबर? म्हणून पाचशे आपण पुढे लिहून घेतले, गुणिले किती टक्के सांगितले, बरोबर? मग टक्के आपल्याला माहिती आहे का नाही, म्हणून एक्स, आणि टक्के सांगितले म्हणून खाली शंभर, आणि उत्तर किती निघालंय हो एकशे वीस, म्हणून उत्तर एकशे वीस, बरोबर? आता मागे सांगितल्याप्रमाणे काय करणार, एक्स आपण इथं ठेवणार, खालची संख्या वर जाणार आणि ही मेन संख्या खाली येणार. चला तर सोडवून घेऊया. बघा एक्स बरोबर एकशे वीस दिले, आता ही छेदात जे शंभर आहेत ते वरती अंशात जाणार, का तर बरोबर चिन्हाच्या अलीकडे आले, बरोबर? आणि जे अंशात जी संख्या आहे ती खाली छेदात येणार, बरोबर? आता लावा भाग, बघा ह्या दोन शून्याला हे दोन शून्य गेले. आता पाचने जर एकशे वीसला जर हे केलं तर किती होतात बघा, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, उरले दोन, पाच चौक वीस, म्हणजे उत्तर किती आलं हो, एकची किंमत आली चोवीस. बघा पर्याय नंबर पहिला. याप्रमाणे सुद्धा तुम्ही सोडवू शकता. आणि आपली आता नेहमीप्रमाणे दुसरी पद्धत, आता काय करणार बघा, मेन संख्या किती आहे पाचशे, बरोबर? आपल्याला जुळवायची किती एकशे वीस, म्हणजे हे किती टक्के होतात ते काढायचे, बरोबर? आता मग सांगितल्याप्रमाणे काय करणार आपण, दहा टक्के पहिले काढून घेणार, म्हणजे काय करणार, एक घर अलीकडे पॉईंट, म्हणजे हे किती पन्नास भाग किती निघाले आपले दहा टक्के, बरोबर का? आता पन्नास म्हणजे दहा टक्के निघाले, आपल्याला एकशे वीस जुळवायच्यात, बरोबर? म्हणजे अजून दहा टक्के टाकायला लागतात, म्हणजे तेव्हा शंभर होतात, बरोबर? मग परत हे पन्नास घेतले आपण, हे परत दहा टक्के झाले, बरोबर? आता झाले शंभर. आता संख्या किती राहिली दहा टक्केच्या आतली किती राहिली म्हणजे वीस राहिली, बरोबर? आता ही वीस संख्या आहे. आता आपल्याला काय करायला लागणार, आता हे पाचशेचे एक टक्का काढावं लागेल, बरोबर? मग काय करणार, एक घर आपण अलीकडे देणार, म्हणजे किती उरले हो पाच, म्हणजे पाच टक्का म्हणजे किती आले एक टक्का, बरोबर. आता पाचने आपल्याला संख्या किती जुळवायची, वीस फक्त जुळवायची, म्हणजे पाच चोक वीस म्हणजे चार पट, म्हणजे किती चार टक्के आले ना, वीस टक्के म्हणजे, बरोबर आहे का? बघा आता म्हणजे इथले हे दहा आणि दहा किती झाले वीस, आणि हे चार चोवीस, बरोबर, म्हणजे चोवीस टक्के म्हणजे किती झाले एकशे वीस. अशा प्रकारे तुम्ही दुसऱ्या पद्धतीने तुम्ही गणित सोडवू शकता आणि ह्याही पद्धतीने तुम्ही गणित सोडवू शकता. तुम्हाला समजण्यासाठी मी ही तिसऱ्या नंबरचे गणित मी तशा प्रकारे घेतलेले आहे. बघा मित्रांनो, आता चौथ्या नंबरचे गणित आहे. गणित जरा थोडंसं मी जरा फिरवून टाकलेलं आहे, पण हे गणित तुम्हाला समजलं म्हणजे कशा पद्धतीने तुम्हाला सोडवता येईल तर व्हिडिओमध्ये बघा. चला तर गणिताला सुरुवात करूया. बघा, आठशेचे बारा टक्के म्हणजे सहाशेचे किती टक्के होय. बघा संख्या दोन दिल्यात मेन, एक आठशे आणि एक सहाशे. पर्याय बघा, पहिला पर्याय पंधरा, दुसरा बारा, तिसरा चौदा आणि चौथा सोळा. गणित पुन्हा एकदा बघा मित्रांनो, थोडंसं गणित जरा समजून घ्या. बघा गणित काय सांगितलंय, आठशेचे बारा टक्के म्हणजे सहाशेचे किती टक्के होय. ठीक आहे, चला तर उत्तराला सुरुवात करूया. बघा आता आपल्याला याच्या दोन संख्या मेन दिल्यात, एक किती आठशे आणि दुसरे किती आहे सहाशे, बरोबर. आता आठशेचे बारा टक्के काढून घ्या. आता नेहमी पद्धत आपण काय वापरतो, आठशे गुणिले किती सांगितलं बारा टक्के, म्हणून बारावर टक्केचं चिन्ह म्हणून छेदात शंभर. चला तर उत्तर सोडून घ्या. बघा ह्या शून्याला हे शून्य गेले, बारा अट्टी शहाण्णव, म्हणजेच आठशेचे बारा टक्के म्हणजे किती शहाण्णव हे उत्तर निघालं, बरोबर. आता बघा प्रश्न काय आहे, आठशेचे बारा टक्के किती निघाले हो शहाण्णव, म्हणजे सहाशेचे किती टक्के. म्हणजेच काय प्रश्न विचारलाय थोडक्यात, हे जे शहाण्णव जे उत्तर आलंय हे सहाशेचे किती टक्के आहे असा प्रश्न विचारलाय. कळलं ना मित्रांनो? बघा पुन्हा एकदा, आठशेचा अगोदर आपल्याला बारा टक्के काढायचे आहेत. आठशेचे बारा टक्के काढले आपण किती निघाले बघा शहाण्णव निघाले. आता दुसरा प्रश्न त्यांनी मिक्समध्ये काय विचारलाय की हे जे शहाण्णव आहेत ते सहाशेचे किती टक्के आहेत, बरोबर का? चला तर मग आता उत्तराला सुरुवात करूया. बघा सहाशेचे किती टक्के म्हणून काढायचे आपल्याला, बरोबर आहे ना? आता मग सांगितल्याप्रमाणे आता काय करणार, आपल्याला ऑलरेडी उत्तर इथं भेटलेलं आहे, बरोबर आहे का? मग आता काय करणार, सहाशे गुणिले टक्के माहिती आहेत का आपल्याला? नाही, म्हणून एक्स वरती आणि टक्के म्हणून खाली शंभर. मग उत्तर किती भेटलंय हो शहाण्णव, म्हणून शहाण्णव पुढे आपण लिहून घेतले, बरोबर. आता काय करणार, मग काय सांगितल्याप्रमाणे एक्सची किंमत आपल्याला काढायची. मग काय करणार, हे शहाण्णव जसेच्या तसे खालचे शंभर वर जाणार, आणि वरचे जे सहाशे आहेत ते खाली येणार, बरोबर. मग घ्या ह्या शून्याला हे शून्य आले, बरोबर का. आता सहाने जर शहाण्णवला भागितलं तर उत्तर बघा, आता मी तुम्हाला साधा भागाकार इथं करून देतो. बघा सोळसक शहाण्णव म्हणजे डायरेक्ट उत्तर निघतं सोळसक शहाण्णव, तरी पण भागाकार एकदा लावून बघूयात आपण. बघा सहा एक्के सहा, उरले किती तीन, उतरून घेतले छत्तीस, सहा सहा छत्तीस. ज्याला पाडे पाठ आहेत ना त्याला हे उत्तर लगेच निघणार आहे, पण तुमच्या माहितीसाठी काय काय विद्यार्थ्यांना जरा पाडे जळत नाहीत म्हणून त्यासाठी आपण साधा भागाकार करून हे उत्तर काढतोय. बघा उत्तर किती आलं, सोळा हे उत्तर आलं. तर पर्यायामध्ये सोळा बघा कुठे आहे, बघा चौथा नंबरचा पर्याय येथे मॅच होतोय. बघा गणित थोडंसं जरा मित्रांनो फसव फसवं गणित आहे, थोडंसं फिरवून टाकलेलं आहे. अगोदर ह्या संख्येची तुम्हाला पर्सेंटेज म्हणजे टक्केवारी काढायची होती आणि जी संख्या निघेल म्हणजे जे उत्तर निघेल तेच पुढच्या संख्येचे किती टक्के आहे असा प्रश्न विचारलाय. तर तुम्ही ह्या दोन पद्धतीने तुम्ही असं गणित काढू शकता. म्हणजे पहिल्यांदा तुम्हाला आठशेची तुम्हाला टक्केवारी काढून घ्यावी लागेल आणि नंतर जे उत्तर आलं ते सहाशेचे किती टक्के आहे ते तुम्ही अशा प्रकारे काढून घेऊ शकता. बघा मित्रांनो पाचव्या नंबरचे गणित बघा, थोडं जरा गणित मी आता फिरवले. मगाशी आता मी काय केलं होतं, पहिल्यांदा तुम्हाला आठशेचे मी पर्सेंटेज विचारले होते, आता जरा गणित थोडंसं जरा वेगळं विचारू नये. बघा पाचव्या नंबरचे गणित आहे, एक्सचे पंधरा टक्के बरोबर नऊशेचे दहा टक्के किती. आता याच्यात गणित दोन आहेत, मगाशी पण दोन गणित होते, याच्यात पण दोन गणित आहेत, पण इथं बघा बरोबर चिन्ह आहे, बरोबर आहे का, असं बरोबर चिन्ह आहे. मी हे चिन्ह परत पुढतून बघा इथं लिहितो, बघा बरोबर बरोबर बरोबरचा अर्थ काय होतो की इकडचा एक पार्ट वेगळा आहे, म्हणजे इथून इथवरचा एक पार्ट वेगळा आहे आणि इथून इथवरचा एक पार्ट वेगळा आहे, अशा प्रकारचं गणित आहे. बघा पर्याय बघा काय आहे, पहिला पर्याय पाचशे, दुसरा चारशे, तिसरा सहाशे आणि चौथा तीनशे. तर अगोदर आपल्याला इथला पार्ट दिला होता आणि इकडचं उत्तर काढायचं होतं. आता बघा आपल्याला ऑलरेडी इकडचा पार्ट दिला आणि इकडचं उत्तर काढायचंय. ठीक आहे, थोडंसं गणित आता उलट सुलट केलेलं आहे. चला तर उत्तराला सुरुवात करूया. बघा काय करणार, अगोदर जे आपल्याला गणित दिलंय ते अगोदर सोडून घ्या. काय दिलं इथं नऊशेचे दहा टक्के. आता मग सांगितल्याप्रमाणे आपण काय करू शकतो बघा, नऊशेचे किती काढायचे दहा टक्के. तर मी तुम्हाला मी बघाशी एक ट्रिक सांगितली, काय करता लगेच एक दोन सेकंदात तुमचं उत्तर निघ, फक्त एकच अंक तुम्ही अलीकडे आला की ते तुमचे दहा टक्के निघालं, बरोबर. म्हणजे उत्तर काय झालं तुमचं नव्वद आलं, बरोबर आहे का. आणि दुसरी पद्धत आपण काय करू शकतो, दुसऱ्या पद्धतीने काय करणार, नऊशे गुणिले दहा छेद शंभर, बरोबर. ह्या दोन शून्याला ह्या दोन शून्य गेले, नऊ गुणिले दहा बरोबर नव्वद. तुम्ही असं काढणार दुसऱ्या मेथडने, बरोबर. आता बघा यांनी फक्त डायरेक्ट दहा टक्के विचारलं म्हणून डायरेक्ट आपण काय केलं, एक घर अलीकडे आलं म्हणजेच आपलं नव्वद उत्तर आलं. आणि एक एक टक्का विचारला असतं तर काय केलं असतं आपण, दोन घर अलीकडे आलो असतो, बरोबर. तर बघा आता आपलं उत्तर किती निघाले नव्वद. तुम्ही दोन्ही पद्धतीने हे तुम्ही सोडवू शकता, बरोबर. एक तर ही पद्धत नाही तर ही पद्धत, ठीक आहे. आता बघा उत्तर आपलं हे निघालं. आता बघा प्रश्न काय विचारलाय की एकचे काय विचारल्यात? पंधरा काय विचारल्यात? टक्के विचारले, बरोबर. आता बघा नऊशेचे किती दहा टक्के तर नव्वद आहेत. म्हणजेच आता उत्तर काय बघा, आता नीट नीट आणि कान देऊ नका. बघा आता काय की नऊशेचे दहा टक्के किती निघालेत बघा, नव्वद निघाल्यात. आता ही जी नव्वद जी रक्कम आहे ती किती आहे हो की एकशे पंधरा टक्के आहेत. म्हणजे गणित तुम्हाला कळलं ना? बघा काय आहे, ही जी उत्तर जी काढले म्हणजे ही जी उत्तर जी निघाले नव्वद, ही किती आहेत पंधरा टक्के, पण कुठल्या संख्येचे एकशे पंधरा टक्के. मग ही संख्या आपल्याला काढायची, बरोबर आहे का? बघा म्हणजे थोडक्यात एकची किंमत जी पंधरा टक्के आहे त्याचं उत्तर किती आलंय, नव्वद आलंय. म्हणजेच हे नव्वद जे निघाले म्हणजे ही जी एक किंमत आहे म्हणजे हे आपल्याला माहित नाही, ह्याचे पंधरा टक्के म्हणजेच किती निघाले, नव्वद निघाले, बरोबर आहे का? तर चला तर आपण आता गणिताला सोडवायला सुरुवात करूया. बघा आपल्याला मागा सांगितल्याप्रमाणे काय केलं आता नव्वद टक्के हे किती आहे, ह्याची पॉवर किती आहे पंधरा टक्के, बरोबर. म्हणजे नव्वद रुपये किंवा नव्वद जो आकडा आहे ते म्हणजे किती निघाले एका संख्येचे पंधरा टक्के आहे. म्हणजे ते आपल्याला संख्या किती काढायची आता शंभर टक्के आपल्याला कंप्लीट करायची, म्हणजे ती संख्या शंभर टक्के म्हणजे कोणती संख्या आहे ती आपल्याला काढायची, बरोबर. तर आता काय करणार तुम्ही सरळ सरळ ज्यावेळेस असा प्रश्न विचारला जातो ह्या पंधरा आणि ह्या नव्वदला भागल्यास तुम्हाला पहिल्यांदा किती निघेल, एक टक्का निघेल. एक टक्का निघाले की दहा टक्का निघेल आणि दहा टक्का निघाले की शंभर टक्के निघेल. ठीक आहे, चला तर मग आता काय करणार, भागाकार करूया आपल्या साध्या पद्धतीने. बा काय करणार, ह्या पंधराच्या टक्क्यांनी काय करणार, ह्या नव्वदला भागणार, म्हणजे आपल्याला एक टक्का मिळेल, बरोबर आहे ना? सॉरी इथं नऊशे झालं, नव्वदला भागणार. बघा पंधरा सक नव्वद म्हणजे ही किती निघाली बघा सहा बरोबर किती झाले एक टक्का झाला, बरोबर. आता मग सांगितल्याप्रमाणे इथं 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 आपण उत्तर कसं सोडवलं होतं की अलीकडे इथं दिला की दहा टक्के आणि अलीकडे इथं दिला की एक टक्का. मग आता तसंच आहे, आपल्याला इथं एक टक्का निघाला म्हणजे एक संख्या पुढे गेली की आपल्याला दहा टक्के होणार ना. आता बघा समजा ही नऊशे जर असतं, आपलं उत्तर जर नऊ जर निघालं असतं तर आपण काय करणार, एक टक्का जर पुढे गेला इथं काय होणार, ही झाली दहा टक्के आणि एक टक्का जर इकडे पुढे जर गेला तर ही झाली आपली शंभर टक्के, बरोबर. तसंच आता इथं पद्धत आपण तुम्ही वापरू शकता. बघा ही काय निघाली आता सहा म्हणजे काय निघाली एक टक्का, एकच घर वाढवा दहा टक्के आणि एक घर वाढवा शंभर टक्के, म्हणजे सहाशे उत्तर हे आपलं असणार आहे, बरोबर आहे का? म्हणजे पर्यायामध्ये सहाशे उत्तर बघा, बघा हो का इथे आहे सहाशे उत्तर. अजून एक दुसऱ्या पद्धतीने आपण काय करू शकतो बघा, दुसऱ्या पद्धतीने अजून आपण काय करू शकतो की इथे पंधरा टक्के आपला एक टक्का किती निघाला बघा, एक टक्का बरोबर सहा, बरोबर. बघा साइन दहा साठ म्हणजे इकडं आपण दहा पट केली आणि इकडे पण दहा पट केली, किती निघाले बघा, दहा टक्के म्हणजे साठ, बरोबर का? आता इथं दहा पट आहे, आता इथं अजून आपण दहा पट वाढवली याच्यात तर काय होईल, शंभर टक्के. आणि इथं पण दहा पट वाढवली तर सहाशे. आलं का उत्तर तुमचं? बघा सेम जसं तुम्ही इथं सोडवता, ही जरा शॉर्टकट ट्रिक आहे. जसं तुम्ही एक अंक अलीकडे आले की तुमचं जसं दहा टक्के एक टक्का निघतो, तसंच एक अंक पुढं आणि त्याच्या पुढे एक अंक वाढवले की पहिल्यांदा दहा टक्के आणि नंतर शंभर टक्के होणार, बरोबर आहे का? तसेच आता ही पद्धत सर्वात शॉर्टकट आहे. पोलीस भरतीला सर्रास तुम्ही हीच पद्धत वापरा मित्रांनो, की जेणेकरून तुम्हाला एक पाच ते दहा सेकंदात तुम्हाला उत्तर लगेच निघून जाईल.